मित्र हो, इतिहासात असे फारच कमी संत आहेत ज्यांच्या मृत्यूवर आज तब्बल 500 वर्षानंतरही प्रश्नचिन्ह उभं राहतं. गुरू रविदास हे त्यापैकीच एक नाव आहे. मन चंगा तो कठौती में गंगा असा समतेचा आणि माणुसकीचा संदेश देणारे एक शिरोमणी गुरू रविदास, ज्यांनी आपल्या विचारांनी जाती, धर्म आणि भेदभावाच्या भिंती हादरवल्या. पण अशा या महान संताचा अंत नेमका कसा झाला? तो नैसर्गिक मृत्यू होता की त्यामागे एखादं कटकारस्थान दडलेलं आहे? काही इतिहासकार नैसर्गिक मृत्यूचा दावा करतात, तर काही दलित विचारवंत आणि संशोधक यामागे सामाजिक राजकीय षडयंत्र असल्याचं सांगतात. आजच्या ह्या विशेष व्हिडिओमध्ये आपण उपलब्ध संदर्भ, लोककथा आणि ऐतिहासिक नोंदींच्या आधारे या गुढाचा शोध घेणार आहोत. चला तर मग इतिहासाच्या त्या पानाकडे वळूया जे आजही प्रश्न विचारतात. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मग सुरू करूया. गुरु रविदासांचा जन्म काशीमध्ये झाला, मात्र त्यांचे विचार केवळ एका शहरापुरते मर्यादित राहिले नाहीत. उत्तर भारतापासून राजस्थानपर्यंत त्यांचे असंख्य अनुयायी होते. राजस्थानमधील भक्ती आंदोलनातील एक अत्यंत महत्त्वाचं नाव मीराबाई. अनेक ऐतिहासिक संदर्भानुसार मीराबाईंनी गुरु रविदासांना आपले आध्यात्मिक गुरु मानले होते. त्यांच्या आग्रहाखातर आयुष्याच्या उत्तरार्धात गुरु रविदास चित्तोडगडला गेल्याचं सांगितलं जातं. पण याच ठिकाणी वादाची सुरुवात होते. त्या काळातील कर्मठ समाजव्यवस्थेला एका चर्मकार संताचं राजघराण्याशी असलेलं नातं मान्य नव्हतं. नीच जातीचा संत राजदरबारात हा प्रश्न काही लोकांच्या डोळ्यात खुपत होता आणि इथूनच इतिहासाच्या या गुढाची पहिली ठिणगी पडते. गुरु रविदासांच्या मृत्यूबाबत आजही इतिहासकारांमध्ये एकमत नाही. मुख्यतः दोन वेगवेगळे मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळतात. अनेक इतिहासकारांच्या मते गुरू रविदास दीर्घायुषी होते. त्यांचा जन्म मृत्यूच्या तारखेबाबत मतभेद असले तरी काही विद्वान 1527 तर काही 1540च्या सुमारास त्यांनी देह ठेवला असं मानतात. चित्तोडगडमध्ये असलेली त्यांची छत्री आणि चरणपादुका या त्यांच्या नैसर्गिक निर्वाणाच्या स्मृती मानल्या जातात. या मतानुसार वय आणि सततचा प्रवास यामुळे त्यांचा अंत झाला. परत दुसरीकडे काही दलित विचारवंत आणि संशोधक एक वेगळाच प्रश्न उपस्थित करतात. त्यांच्या मते गुरु रविदासांचा समतेचा संदेश तत्कालीन सत्ताधाऱ्यांसाठी आणि कर्मठ व्यवस्थेसाठी धोक्याचं ठरत होतं. काही लोककथांनुसार त्यांना चर्चेसाठी किंवा समेटासाठी बोलावण्यात आलं, पण त्या रात्री चित्तोडगडमध्ये विलक्षण शांतता होती आणि दुसऱ्या दिवशी गुरु रविदास पुन्हा कधीच सार्वजनिकरित्या दिसलेच नाहीत. काही अप्रामाणिक हस्तलिखिते आणि लोकगीते हिंसक हल्ल्याचा अप्रत्यक्ष उल्लेख करतात, मात्र याबाबत ठोस अधिकृत पुरावे आज उपलब्ध नाहीत आणि म्हणूनच हा दावा संशयाच्या पातळीवरच राहतो. आजही चित्तोडगड किल्ल्यावर मीराबाईंच्या मंदिरासमोर गुरु रविदासांच्या चरणांच्या खुणा आणि एक छत्री पाहायला मिळते. पण इथेच काही प्रश्न उभे राहतात. जर त्यांचा मृत्यू पूर्णपणे नैसर्गिक होता तर त्याबाबत अधिकृत ऐतिहासिक नोंदी इतक्या अस्पष्ट का आहेत?
त्या काळातील राजकीय अस्थिरता, धार्मिक संघर्ष आणि जातीव्यवस्थेतील तणाव पाहता संशय पूर्णपणे फेटाळून लावता येईल का? इतिहासकार सांगतात, कागदोपत्री पुरावे नसले तरी मौन, अस्पष्टता आणि लोककथा हे सुद्धा इतिहासाचेच भाग असतात आणि त्यामुळे गुरु रविदासांचा मृत्यू आजही एक न उलगडलेलं गूढ ठरतो. गुरु रविदासांचा अंत नैसर्गिक होता की षडयंत्राचा भाग, याचं ठोस उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही. पण त्यांनी दिलेला बेगमपूरचा विचार, जिथे कुणावरही अन्याय नाही, दुःख नाही, तो आजही जिवंत आहे. शरीराचा अंत होऊ शकतो, पण विचारांचा नाही. कदाचित सत्य इतिहासात हरवलं असेल, पण गुरु रविदासांची विचारधारा आजही कोट्यावधी लोकांच्या आयुष्यात प्रकाश देत आहे. तुम्हाला काय वाटतं, गुरु रविदासांचा मृत्यू हा योगायोग होता की इतिहासाने दडवलेलं एखादं सत्य? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा विसरला गेलेला इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचेल. अशाच ऐतिहासिक गुढांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गुरुदेव.